भद्रा काळात राखी बांधावी की नाही? भद्रा कोण होती? भद्रा काळ म्हणजे काय? भद्रा कोण आहे? हा काळ अशुभ का मानला जातो? सर्व काही जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. धार्मिक मान्यता आणि ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा ही न्यायदेवता शनिदेवाची बहीण आहे. भद्रा ही सूर्यदेव आणि माता छाया यांची कन्या आहे. भाऊ शनिदेवाप्रमाणेच भद्राचा स्वभावही अतिशय कठोर मानला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाल अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. विशेषतः या काळात या दिवशी राखी बांधली जात नाही. दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधन हा सण सोमवारी म्हणजेच एकोणवीस ऑगस्ट रोजी येत आहे. या दिवशी भद्राकाल दुपारी दीड वाजेपर्यंत चालेल. म्हणूनच या दिवशी किंवा सकाळच्या वेळेला राखी बांधणे अशुभ आहे. दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधनाची भद्राकाल वेळ रक्षाबंधन भाद्र समाप्ती वेळ तेरा वाजून तीस मिनिटांनी, रक्षाबंधन भद्रा पुच्छ नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटे, रक्षाबंधन भाद्रमुख दहा वाजून त्रेपन्न मिनिटे ते बारा वाजून सदतीस मिनिटे. सर्व हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणांनी भद्रा काळ संपल्यानंतर रक्षाबंधन विधी करण्याचे सांगितले आहे. भाद्राचा काळ अशुभ मानला जातो, म्हणूनच यावेळी राखी न बांधण्याचा सल्ला दिला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींचा पवित्र सण असून तो एखाद्या शुभ मुहूर्तावर साजरा केला पाहिजे. भद्रा अशुभ का मानली जाते आणि भद्रा कोण आहे? धार्मिक मान्यता आणि ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा ही न्यायदेवता शनिदेवाची बहीण आहे. भद्रा ही सूर्यदेव आणि माता छाया यांची कन्या आहे. भाऊ शनिदेवाप्रमाणेच भद्राचा स्वभावही अतिशय कठोर मानला जातो. प्रत्येक शुभकार्यात ती अडथळा आणत असे. अशा स्थितीत तिचे वडील सूर्यदेव यांनी भाद्रावर ताबा मिळविण्यासाठी ब्रह्माजींकडे मदत मागितली. त्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रह्माजींनी त्यांना पंचांगाचा एक प्रमुख भाग असलेल्या व्यष्टीकरणात स्थान दिले होते. ते म्हणाले की भद्रा असताना कोणतेही शुभकार्य करणे निषिद्ध मानले जाईल, पण ते काम भाद्रेनंतर करता येईल.
तथापि भद्राच्या काळात तंत्रमंत्राची पूजा करणे आणि कोर्टाचे कोणतेही काम करणे अशुभ मानले जात नाही. पण भद्रामध्ये लग्न, रक्षाबंधन, होलिका दहन यासारखी शुभ कार्ये निषिद्ध आहेत. भद्राला राखी का बांधत नाही? भद्रा स्वभावाने अतिशय कठोर आणि अनियंत्रित होती. त्यामुळे तिच्या कृत्यांना कंटाळून ब्रह्मदेवांनी तिला शाप दिला की जो कोणी भद्राच्या काळात कोणतेही शुभ कार्य करेल त्याला अडचणींना सामोरे जावे लागेल आणि त्याला त्याचे अशुभ फळ मिळेल. यामुळे भद्रकाल असताना रक्षाबंधन साजरे केले जात नाही. अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.